अहेरी तालुक्यातील किष्टापूर दौंड या ठिकाणी जय वीर बाबूराव शेडमाके क्रीडा मंडळाकडून आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन भारत राष्ट्र समितीचे नेते, आदिवासी विद्यार्थी संघाचे विभागीय अध्यक्ष आणि माजी आमदार दीपक दादा अत्राम यांच्या हस्ते संपन्न झाले.
क्रिकेट सामन्यांच्या उद्घाटनापूर्वी गावात ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढून राष्ट्रीय शहीद वीर बाबूराव शेडमाके यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला अध्यक्ष ग्रामसेवक सुधीर मडावी तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच जयवंत मडावी, ग्रामपंचायत सदस्या वनिता मडावी, माजी ग्रामपंचायत सदस्य ईश्वर कोटा, आवीस सल्लागार किशोर मडावी, सुधाकर मडावी, रमेश वेलादी, कारे मडावी, मदना एलाम, पेंटा तलांडी, अनिल मडावी, वंगाराम मडावी, रमेश मडावी आदींसह आवीस आणि BRSचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दीपक दादा अत्राम यांनी क्रिकेट खेळाविषयी आणि परिसरातील ज्वलंत समस्यांवर उपस्थित खेळाडू आणि नागरिकांना मार्गदर्शन केले. टेनिस बॉल क्रिकेट सामन्यांसाठी प्रथम पुरस्कार आणि द्वितीय पुरस्कार माजी आमदार दीपक अत्राम यांच्याकडून एकूण 3 बक्षीस ठेवण्यात आले आहेत. NTV news Marathi, Pune.